श्री स्वामी समर्थ. खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाहीत. माझा फोन खराब झाला होता, डिस्प्ले गेला होता, पण डिस्प्ले चेंज केला तरी क्लिअरिटी काही छान येत नव्हती व्हिडिओची, म्हणून मी व्हिडिओ टाकणं बंद केलं. आणि पुन्हा एकदा आता डिस्प्ले केला आणि मी ह्यावेळी नवीन फोन घेणार होती, पण हे म्हणले मी माझ्या फ्रेंडकडे एकदा टाकतो रिपेरिंगला, बघू तर क्लॅरिटी छान आली व्हिडिओचे डिस्प्ले चेंज करून तर मग ठीक आहे, नाही तर आपण नवीन घेऊया. मग हे अकलूजला गेले होते फ्रेंडकडे ह्यांच्या, तर तिकडे चेंज केला डिस्प्ले त्यांच्या फ्रेंड, त्याने ओरिजिनलच लावला आहे असं वाटतंय, कारण की व्हिडिओ पुन्हा पहिल्यासारखे यायला लागलेत. म्हणून मी आता नवीन मोबाईल घ्यायचा कॅन्सल केला आहे आणि व्हिडिओही स्टार्ट करायचं ठरवलं आहे. तर आपण आपल्या वेळेत नेहमी भेटूयाच व्हिडिओ थ्रू. आणि मी कोणत्या सेवा करते, मला कोणते अनुभव आले हे तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. सेवेबरोबर मी काय करते, माझ्या आवडीनिवडी ह्याही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला कविता करायला आवडतं तर त्याही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आत्ताच व्हिडिओ टाकत नसल्यामुळे माझ्याकडे टाईम होता थोडाफार, तर मी नवीन पुस्तकं वाचायची सुरुवात केली, कादंबरी वाचायला सुरुवात केली. त्यामुळे काय फरक पडला आहे माझ्या लाईफमध्ये, मला कोणते अनुभव आले हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ नक्की पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करत जावा. आणि असंच आपण आपल्या नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. त्यासाठी आज जाता जाता एक छोटीशी छोटीशी चारोळी तुम्हाला ऐकवते. स्वप्नांच्या किनाऱ्यावर मन माझे रमते, स्वप्नांच्या किनाऱ्यावर मन माझे रमते, समुद्राच्या लाटाने मी हिंदोळते, समुद्राच्या लाटाने मी हिंदोळते, तरी पण मी माझी स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द बाळगते. माझी पण काही स्वप्न आहेत, ती कोणती आहेत काय ते व्हिडिओ थ्रू तुम्हाला समजतीलच. मीही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा आणि असाच सपोर्ट करत राहा, असेच सोबत राहा. आतासाठी श्री स्वामी समर्थ.